नमस्कार, मी दत्ता नलवडे, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचा तालुका उपाध्यक्ष. दोन हजार चोवीसची विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक होत असताना भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक राम शिंदे विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे रोहितदादा पवार यांच्यामध्ये ही जी लढत होत आहे, या लढतीमध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार माननीय रोहितदादा पवार सध्या जो प्रचार करतात त्या प्रचारात पूर्णतः खोटे आरोप करीत आहेत. मी कुंभेफळ गावचा, माझ्या गावची गायरान जमीन ही सोलर प्लॅन्टसाठी त्यांनी जवळजवळ चाळीस एकर जमीन तिथं ताब्यात घेतलेली आहे. दोन हजार एकोणीसला ते निवडून आल्यानंतर त्यांनी सरकार कसं आणलं, काय झालं आपल्याला ते सगळ्यांना महाराष्ट्राला माहिती आहे. ते सरकार आल्यानंतर त्यांचं सगळं चालत होतं. प्रांत असेल, तहसीलदार असेल, बी डी ओ असेल, सी ओ असेल, हे पूर्ण अधिकारी त्यांच्या मर्जीतले आणून त्यांनी कुंभेफळ येथे Kumbhephal blue bird park bird park म्हणून तिथे वन विभागामार्फत वन विभागाच्या निधी तिथे लाखो रुपये खर्च करून बर्ड पार्क म्हणून तिथे हे केले. त्या संदर्भात ते तिथं आले असताना त्यांनी गायरान जमीन बघितली आणि गायरान जमिनी त्यांनी ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला. ते त्यात यशस्वी झाले. त्यांनी काय केलं, ग्रामपंचायत सदस्य ग्रामसभेचा ठराव पाहिजे असताना त्या ग्रामपंचायतच्या सदस्यांच्या ठरावावर त्यांनी ती परवानगी त्यांच्या सत्तेचा गैरवापर करून त्या ठिकाणी आणलेली आहे. त्यानंतर तीन मेगावॅट लाईट वीज तिथं तयार होती आणि आज ती शासनाला विकली आहे. दररोज पाच वाजता त्या शासनाबरोबर करार झालेले पैसे दररोज त्यांच्या त्या कंपनीच्या अकाउंटला जमा होत आहेत. दुसरी गोष्ट, कुकडीच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर माझी वैयक्तिक जमीन कुकडी कॅनलमध्ये गेली, माझा अजून भूसंपादनाचा मोबदला अजून मिळायचा आहे. त्यासाठी मी कुकडीच्या ऑफिसमध्ये भरपूर हेलपाटे मारले, परंतु दोन हजार बावीस पर्यंत मला त्या ऑफिसमध्ये तिथे येऊ पण दिलं नाही. का तर मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. त्या ऑफिसमध्ये मला कुठली वागणूक व्यवस्थित भेटत नव्हती. ज्यावेळेस प्राध्यापक राम शिंदे सर विधान परिषदेवर आमदार झाले आणि त्याच वेळेस ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार आलं आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, देवेंद्रजी फडणवीस उप उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, त्यानंतर आम्हाला त्या ऑफिसमध्ये कुठंतरी तिथं राम शिंदे साहेबांच्या मार्फत आम्हाला तिथं त्या ऑफिसमध्ये येऊ देऊ लागले. त्याच्या अगोदर मी पाहत होतो ना, तर दोन हजार अठरा साली तीन हजार नऊशे सदुसष्ट कोटी रुपये ज्यावेळेस आमदार राम शिंदे साहेब मंत्री होते त्या कालखंडामध्ये त्यांनी ते तिथं सुप्रमा मंजूर केला होता आणि तोच निधी आजपर्यंत कुकडीचं कॉन्क्रिटीकरण असेल, कॅनलचं भूसंपादनाचा मोबदला असेल शेतकऱ्यांचा, तो तिथून पुढे चालू झाला. तोपर्यंत मोबदला नाही. आज वीस वीस वर्ष झालं आमच्या जमिनी गेलेल्या आहेत कॅनलमध्ये, अद्याप आम्हाला अजून मोबदला मिळालेला नाही. आम्ही त्याचा पाठपुरावा करत असताना तिथं ऑफिसच बंद झालेलं होतं. दोन हजार चौदा साली ज्यावेळेस महायुतीचं सरकार आलं दोन हजार चौदा ते एकोणीसच्या कालखंडामध्ये, त्यावेळेस त्या ऑफिसला तिथं चालू करण्याचं काम प्राध्यापक राम शिंदे साहेबांनी केलं. त्या माध्यमातून आमच्या आता गोरगरीब जनतेचे दोन हजार साल म्हणजे आज चोवीस दोन हजार चोवीस कुकडी कुकडीचं काम एकोणीसशे पंच्याण्णव साली भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार ज्यावेळेस आलं त्यावेळेस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी त्या कामाला प्राधान्य देऊन महायुती, त्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती होती, त्या युती सरकारमध्ये त्यांनी त्या कॅनलचं काम करण्याचं घाट बांधला ठाकरे साहेबांनी. त्यानंतर तिथं कॅनलचं काम झालं. आज तागायत आता कुकडीची कामं करीत असताना ज्यावेळेस भूसंपादन होतं त्यावेळेस खाजगी वाटाघाटीने ज्यावेळेस जमिनी घेतल्या शेतकऱ्यांच्या, तर कायद्याच्या तरतुदीत कुठेही नाही खाजगी वाटाघाटीने जमिनी घेणं. खाजगी वाटाघाटीने जमिनी घेणं कायद्याच्या कुठेही तरतुदीत नाही. हायकोर्टाने त्याला सुप्रीम कोर्टाने पण नाकारलेले. परंतु त्यावेळेस आम्हाला कॅनलच्या पाण्याची आवश्यकता असल्यामुळं आम्ही ते कॅनलचं काम होऊ दिलं आमच्या शेतातून, परंतु आम्हाला आज तागायत की कुकडीच्या कॅनलचा मोबदला मिळाला नाही. परंतु दोन हजार बावीस साली ज्यावेळेस प्राध्यापक राम शिंदे साहेब मंत्री झाले, हे आमदार झाले आणि सरकार आलं, तिथून पुढे आमच्या भूसंपादनाच्या मोबदल्यात आम्हाला कुठंतरी आमचे प्रस्ताव आता तयार होऊन कलेक्टर ऑफिसला गेलेले आहेत, कुठंतरी आम्हाला त्याचा मोबदला मिळेल अशा अपेक्षा वाटायला लागली. दोन हजार एकोणीस ते बावीस या कालखंडामध्ये आम्हाला त्या ऑफिसमध्ये येऊ पण दिलं जात नव्हतं. त्यामुळं काम करणारा पाणीदार आमदार, कुकडीचं पाणी, कुकडीचं शेतजमिनीचा मोबदला हे जर कुणामुळे मिळत असेल तर ते प्राध्यापक राम शिंदे साहेबांमुळे मिळतं. आणि ह्यावेळेस दोन हजार चोवीसला आता वारं फिरलंय, त्यामुळं प्राध्यापक राम शिंदे साहेबाचा विजय हा निश्चित आहे. आणि आम्ही म्हणत नाही त्यांच्यासारखं एक लाख आणि पन्नास लाख, अहो मतदान होणार आहे किती, एक लाख काय बालिशपणा आहे, एक लाख मतदान आम्ही निवडून कसं येणार, म्हणजे आम्हाला काय फक्त पन्नासच हजार मतं मिळणार आहेत का? हा पण महत्वाचा विषय आहे. तर आम्ही असं काय बोलत नाही, परंतु आमचा पंचवीस ते तीस हजार मतांनी प्राध्यापक राम शिंदे साहेबाचा विजय हा निश्चित आहे आणि त्याच्यासाठी आमचे कार्यकर्ते अहोरात्र कष्ट करीत आहेत.